नमस्कार, मराठी किचनमध्ये सगळ्यांचं खूप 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 स्वागत आहे. तर दोडक्याची भाजी बऱ्याच प्रकारे तुम्ही खाल्ली असेल, पण मी आज दाखवते ही भाजी नक्की करून बघा, खूप मस्त आणि टेस्टी, त्यासोबत अगदी 5 मिनिटात तयार होते. तर इथं सगळ्यात अगोदर मी दोडक्याच्या सगळ्या शिरा अशा काढून घेतल्यात आणि या पद्धतीनं बारीक असे तुकडे करून घेतलेत. तर इथं 3 दोडके मी चिरून घेतलेत आणि स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवून पाण्यामध्येच ठेवून दिलेत. आता इथं मी फोडणी करते. तर आता सगळ्यात अगोदर कढईमध्ये मी तेल गरम करून घेतले. ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, त्याचसोबत अर्धा चमचा जिरं घातले. जिरं मोहरी तेलात फुटली की त्याच्यानंतर मी इथं एक मोठ्या साईजचा बारीक चिरलेला कांदा घेतला आहे. आता इथं कांदा थोडासा मी लालसर होईपर्यंत परतवून घेणार आहे. त्याचसोबत ह्याच्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्यात, तर ह्या घालणार आहे. आता इथं लसूण आणि कांदा थोडासा लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. अगदी कमी साहित्यामधले पण ही दोडक्याची भाजी खूप मस्त अगदी झटपट कमी वेळामध्ये बनते. तर आता इथं कांदा पण छान लालसर झाला आहे. आता ह्याच्यामध्ये मी एक टोमॅटो घेतला आहे, हा सुद्धा बारीक चिरून घेतला आहे. तर आता टोमॅटो घालून, टोमॅटो घातल्यानंतर टोमॅटोसुद्धा मी थोडासा परतवून घेते. अगदी खूप आपल्याला इथं टोमॅटो शिजवून घ्यायचा नाही, फक्त परतवून घ्यायचा आहे थोडासा कांद्यामध्ये. आता त्याच्यानंतर इथे कांदा लसूण मसाला, धनिया पावडर, चवीनुसार मीठ घेतले, गरम मसाला, थोडीशी हळद घेतली, तर अगदी कमी मसाले घेतलेत. तर इथे हे सुके मसाले घातल्यानंतर परत हा कांदा, लसूण, टोमॅटो आणि हे मसाले चांगले एकजीव होईपर्यंत परतवून घेतले. आता ह्याच्यामध्ये मी जे बारीक चिरून ठेवलेले दोडके आहेत ना, तर हे सर्व दोडके मी ह्याच्यामध्ये घालून घेते. दोडके घालून झालेत. आता इथं सर्व मसाल्याबरोबर हे दोडकेसुद्धा परतवून घ्यायचे आहेत. तर मसाल्यामध्ये इथं मी दोडके चांगले परतवून घेतलेत. आता ह्याच्यामध्ये थोडंसं अगदी पाणी घालायचे, एक अर्धी वाटी फक्त पाणी घालायचे. दोडका शिजाय असा पण फार वेळ लागत नाही, वाफेवरचीच आपल्याला ही भाजी करायची आहे, पण थोडीशी सुकी सुकी जास्त होऊ नये त्यासाठी अगदी अर्धे वाटी ह्याच्यामध्ये मी पाणी घातले. आता इथं व्यवस्थित परत एकदा हलवून घेते आणि ह्याच्यामध्ये ना छान खरपूस भाजलेलं जाडसर असं शेंगदाण्याचं कूट मी इथे 2 चमचे घालून घेणार आहे. तर शेंगदाण्याचं कूटसुद्धा घातलं आहे. परत एकदा मी व्यवस्थित मिक्स करून घेते.
मिक्स झालं आहे. आता ह्याच्यावरती मी झाकण घालते आणि अगदी बारीक गॅसवरती एक 5 मिनटं फक्त याला शिजवून घेते. लगेचच दोडक्याची भाजी तयार होते. तर बऱ्याच प्रकारे तुम्ही दोडक्याची भाजी खाल्ली असेल तर या पद्धतीने नक्की करून बघा, खूप मस्त आणि टेस्टी भाजी तयार होते ही. तर बघू शकता मस्त असं तेल सुटले आणि चमचमीत अशी भाजी दिसते. तर खूप भारी होते तयार भाजी ही. अगदी कमी वेळामध्ये, कमी साहित्यामध्ये, टिफिनसाठी, डब्यासाठी अगदी सगळे आवडीने खातील इतकी मस्त ही दोडक्याची भाजी तयार झाली. बघता क्षणी खाऊ वाटते ना, मस्त अशी तयार झाली दोडक्याची भाजी. तर चला मंडळी, तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. या पद्धतीने दोडक्याची भाजी कधी बनवली नसेल तर नक्की करून बघा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून जरूर सांगा.